हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. आणि आता चालू आहे लग्नाचं सीझन, त्याच्यामुळे साडी घालायची खूप मजा आहे. एरवी घालणं होत नाही शाळेमध्ये, पण असं लग्न समारंभात कार्यक्रमामध्ये छान वाटतं. तर आज घातलेली आहे साडी परत. आणि आता चाललेलो आहोत, सिद्धेश भाऊजींची सत्यनारायण पूजा झालेली आहे, तर पूजेसाठी आम्ही, मी आणि दिव्या चाललेलो आहोत. माऊ वगैरे सगळे पुढे गेलेले आहेत. आता आम्ही दोघीच राहिलो होतो, थोडंसं काम होतं, तर आता आम्ही चाललेलो आहोत सत्यनारायण पूजेसाठी. नाही की तुला काय?